नमस्कार, Marathi gruhini आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मुळ्याची चटणी बनवणार आहोत. मुळा ही आपल्या देशात उगवणारी एक औषधी, आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. मुळ्याच्या पानांची देखील भाजी बनवली जाते. ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्या लोकांनी सॅलड स्वरूपात नियमित मुळा खावा, यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. घरात सॅलड म्हणून खाल्ला जाणारा मुळा हा तुमच्या आरोग्यासाठी निश्चितच चांगला असतो. मुळ्यामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मुळा त्वचेसाठीही वरदान आहे. मुळ्यामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सी, फॉस्फरस, झिंक व बी कॉम्प्लेक्स यामुळे त्वचाविकार दूर होतात. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण साहित्य बघून घेऊयात. इथे दोन मुळे स्वच्छ धुवून साल काढून घेतलेत. कढीपत्त्याची पाच ते सहा पाने घेतलेत. दहा ते बा बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या जास्त नाही घेतल्या कारण मुला मुळा हा ऑलरेडी तिखट, थोडासा तिखट असतो. इथे आपल्याला हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ एकत्र वाटून घ्यायचे आणि मोहरी आणि हळद. मुळा हा मीडियम साईजच्या किसणीने अशा पद्धतीने किसून घ्यायचा. मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे मुळा खाल्ल्याने त्वचेतील ओलावा कायम राहतो. त्वचा अजिबात कोरडी आणि निस्तेज अशी दिसत नाही. कढई गरम झालेली आहे. कढईत आता तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. तेलात मोहरी घालून घ्यायची. त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा. नंतर मिरची, लसूण, जिरे आणि मीठ याचं जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. मिरची व्यवस्थित भाजली गेल्यानंतर हळद घालायची. व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मुळा घालून घ्यायचा. मुळा शिजायलाही खूप वेळ लागत नाही. मुळ्यामध्ये अगोदरच पाणी असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहे. मुळा शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवर ही चटणी अशी परतून घ्यायची आहे. याच्यावर आपल्याला झाकण ठेवून अजिबात शिजवायचं नाही आहे, कारण झाकण ठेवलं तर त्याला अजून जास्त पाणी सुटेल आणि तो खूप जास्त प्रमाणात शिजला जाईल आणि मग त्याची चव व्यवस्थित येणार नाही. या प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे आणि थोडासा असा मोकळा सुटसुटीत असा मुळा तयार करून घ्यायचा आहे. झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. हे बघा, आपला मुळा आता तयार झालेला आहे.
दोन मिनटं मंद आचेवर मुळा परतून घ्यायचा आहे. आपली चटणी आता तयार झालेली आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आपल्या आहारात आपण मुळ्याचा नेहमी समावेश केला पाहिजे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओंसह. धन्यवाद.